नमस्कार, Ground Zero मध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मराठा आरक्षण हा आता राजकीय केंद्रबिंदू ठरतोय. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी सुरू केलेल्या आंदोलनामुळे राज्याचं राजकारण ढवळून निघालंय. मराठा आंदोलन हा काही आजचा विषय नाहीये, तर याची सुरुवात ऐंशीच्या दशकातच झाली आणि अजूनही हा प्रश्न सुटता सुटत नाहीये. आरक्षण आता ओबीसी मधूनच हवाय असं हट्ट जरांगेंनी धरलाय, तर आमच्या आरक्षणाला धक्का लावू नका असा इशारा ओबीसी देत आहेत. त्यामुळे आता मराठा विरुद्ध ओबीसी ओबीसी असा संघर्ष आणखीनच तीव्र होत चाललाय. त्यामुळे लवकरात लवकर यावर तोडगा काढा अशी मागणी करण्यासाठी मंत्री छगन भुजबळ शरद पवारांकडे गेले होते. शरद पवार हे राज्यातले ज्येष्ठ नेते आणि त्याचमुळे त्यांनी पुढाकार घेऊन हा प्रश्न मार्गी लावावा असा सूर उमटू लागला. मात्र शरद पवारांच्या जर भूमिका बघितल्या तर त्या नेहमीच बदलत राहिलेल्या आहेत. मुख्यमंत्री असताना सुद्धा पवारांनी मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवला नव्हता आणि आता मात्र आरक्षणासंदर्भात त्यांची भूमिका बदललेली आहे. पाहुयात याच संदर्भात आजच्या Ground Zero मध्ये. छत्रपती संभाजीनगरमध्ये शनिवारी मोठी बातमी समोर आली. राष्ट्रपती अध्यक्ष शरद पवार छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर असताना ते ज्या हॉटेलमध्ये थांबले होते तिथे जोरदार राडा झाला. मराठा संघटनांच्या कार्यकर्त्यांनी तिथे जोरदार गोंधळ घातला. शरद पवार थांबलेल्या हॉटेलच्या बाहेर कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळालं पाहिजे अशी घोषणाबाजी या संघटनांच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आली. त्यानंतर शरद पवार यांनी त्या कार्यकर्त्यांना चर्चेसाठी बोलावून घेतलं. मराठा आरक्षणासंदर्भात शरद पवार यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगरमधील मराठा आंदोलक चांगलेच आक्रमक झाले होते. मराठा आंदोलक पवारांच्या भेटीसाठी रामा हॉटेलला पोहोचले आणि तिथे जोरदार घोषणाबाजी त्यांनी केली आणि या संपूर्ण विषयानंतर स्वतः शरद पवारांनी या आंदोलकांना चर्चेसाठी बोलवून घेतलं.
सकल मराठा समाजाच्या वतीनं सन्माननीय पवार साहेबांशी आमची किमान अर्धा पाऊण तास चर्चा झाली. त्याच्या चर्चेमध्ये सन्माननीय पवार साहेबांनी सांगितलं, मी मुख्यमंत्र्याला भेटलो, आमच्या दोघांमध्ये बैठक झाली आणि मी मुख्यमंत्र्याला असं कळवलं की सर्व पक्ष आणि ओबीसी संघटना आणि मराठा जरांगे पाटील आणि ओबीसी संघटनेचे बाकी प्रतिनिधी मिळून सर्वांनी बैठकीला बोलवा, सर्व पक्ष तिथं बोलवा आणि याच्यावरती आपण तोडगा काढू.
साहेब म्हटले की सरकारने जरांगे पाटलांशी काय चर्चा केली किंवा हाकेंशी काय चर्चा केली, हे सुस्पष्टता कोणालाच नाहीये. तर मग साहेबांचं म्हणणं आहे की सगळ्यांना एकत्रित बसवा. मग ओबीसी नेते असतील, जरांगे पाटील असतील किंवा जे विरोधक असतील किंवा सत्ताधारी असेल, ह्या सगळ्यांना एकत्रित एकत्रित बसूनच चर्चा झाली पाहिजे आणि ती लाईव्ह चर्चा झाली पाहिजे आणि सगळ्या गोष्टींमध्ये सुस्पष्टता असली पाहिजे असं साहेबांचं म्हणणं आहे.
तर गेल्या अनेक दिवसांपासून मराठा आरक्षणाचा प्रश्न पेटलेला आहे. दरम्यान या मराठा आंदोलकांच्या मागण्या नक्की काय आहेत यावरही एक नजर टाकूयात. मराठ्यांना सरसकट आरक्षण मिळावं, मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळावं, मराठ्यांवरील गुन्हे मागे घ्यावे, सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण देणारा कायदा करावा, हैदराबाद आणि मुंबई राजपत्रातील नोंदणी ग्राह्य धरावी. दरम्यान मराठा आरक्षणासंदर्भात आज जरी शरद पवार सरकारवर टीका करत असले तरीही जेव्हा ते मुख्यमंत्री होते किंवा जेव्हा त्यांची सत्ता होती त्यावेळेस मात्र त्यांची मराठा आरक्षणासंदर्भातली भूमिका वेगवेगळी होती. दरम्यान मराठा आरक्षणासंदर्भातली पवारांची भूमिका आतापर्यंत कशी बदलत गेली आणि त्यावेळेस काय काय घडत होतं यावरही एक नजर टाकूयात. तर शरद पवार आतापर्यंत चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि एकदाही त्यांनी कार्यकाळ पूर्ण केलेला नाहीये. दरम्यान त्यांच्या कार्यकाळात मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिलं नाही आणि पवारांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळ कार्यकाळामध्ये मात्र ओबीसींना आरक्षण मिळालं. मराठवाडा विद्यापीठाचं नामांतरही यावेळेस पवारांनी केलं त्यांच्या कार्यकाळात. सोबतच तालेवार मराठा घराण्यांना पवारांनी कायमच सोबत धरलं. तर मराठा आंदोलन हे काही आज सुरू झालेलं नाहीये. गेल्या कित्येक वर्षांपासून मराठा आंदोलनाचा लढा सुरूच आहे. ऐंशीच्या दशकामध्ये या आंदोलनाला सुरुवात झाली आणि मराठा आंदोलनाचा इतिहास नक्की काय आहे यावरही आपण एक नजर टाकूयात. तर मराठा समाजाची आरक्षणासंदर्भातली मागणी सर्वप्रथम अण्णासाहेब पाटील यांनी केली. माथाडी कामगार नेते अण्णासाहेब पाटील यांनी एकोणीसशे ऐंशी साली ही मागणी केली. त्यांनी पहिला मराठा आरक्षणासाठीचा मोर्चा बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी साली मुंबईमध्ये काढला. आरक्षण देण्याची मागणी मुख्य तेव्हाचे मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले यांनी मान्य केली. पण दुसऱ्याच दिवशी अण्णासाहेब पाटलांचा मृत्यू झाला आणि आरक्षणाची लढाई थंडावली.
मराठा समाजाचे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून आजवर अनेक मुख्यमंत्री झालेले आहेत. ते मुख्यमंत्री नक्की कोण कोण आहेत ते आपण बघूयात. शरद पवार एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये, बाबासाहेब भोसले एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये, वसंतदादा पाटील एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये, शिवाजीराव पाटील निलंगेकर एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये मुख्यमंत्री होते. हे सर्व मराठा समाजाचे मुख्यमंत्री होते. सोबतच शंकरराव चव्हाण एकोणीसशे शहाऐंशी मध्ये, शरद पवार पुन्हा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी आणि एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये, नारायण राणे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये मुख्यमंत्री होते. हे सर्व मुख्यमंत्री मराठा होते. यासोबतच विलासराव देशमुख दोनदा मुख्यमंत्री राहिले एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार चार रोजी. अशोक चव्हाण सुद्धा दोन हजार आठ मध्ये मुख्यमंत्री झाले आणि हे सर्व मुख्यमंत्री मराठा समाजाचे होते. पण त्यांच्या कारकिर्दीत गरीब मराठा समाजाला आरक्षण काही मिळालं नाही. अनेक आयोग स्थापन झाले, अनेक सर्वेक्षणं झाली, मात्र मराठा आरक्षणाचा मुद्दा आजवर मार्गी लागलेला नाहीये. तर पूर्वीपासून ते आतापर्यंत शरद पवार यांची मराठा आरक्षणासंदर्भातली भूमिका ही वारंवार बदलत गेलेली आहे आणि याचाच दाखला म्हणून काही जुन्या वृत्तपत्रांमधले लेख आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, पाहूयात. तर मराठा आरक्षणासंदर्भातला पहिला लेख आपण बघतोय सुप्रिया सुळे यांचा आणि सुप्रिया सुळे यांनी असं म्हटलेलं आहे की मराठा आरक्षण हा महत्त्वाचा प्रश्न नाहीये, मराठा आरक्षणापेक्षा अन्य प्रश्न महत्त्वाचा असल्याचं खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. मराठा आरक्षणावरून राज्यभर मराठा संघटना आक्रमक झालेल्या असताना राज्यात मराठा आरक्षणापेक्षाही इतर प्रश्न महत्त्वाचे आहेत असं खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हणत मराठा आरक्षणाचा मुद्दा अगदी सपशेलपणे बाजूला काढला होता. आता आपण आणखीन एक लेख बघूया ज्यामध्ये शरद पवार काय म्हणतायत मराठा आरक्षणासंदर्भात. ही शरद पवारांची जुनी भूमिका आहे. तर शरद पवार यांनी मराठा आरक्षणासंदर्भात म्हटलेलं आपण एक लेख बघतोय ज्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे जातीवर आरक्षण नको असं त्यांनी राज ठाकरे यांच्या मुलाखतीत म्हटलेलं आहे. सध्या आरक्षणाची मागणी होत असताना सुद्धा या संदर्भात त्यांनी असं म्हटलेलं आहे की जातीनिहाय आरक्षण देण्याऐवजी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना आरक्षण द्या अशी मागणी यावेळेस शरद पवार यांनी केली होती. आपण तिसरं वृत्तपत्र बघतोय, पुढारी हे वृत्तपत्र आहे, बरंच जुनं दोन हजार दहा सालचं हे वृत्तपत्र आहे आणि दोन हजार दहा साली शरद पवारांनी भूमिका घेतलेली ती आपण बघतोय. मराठा आरक्षण कायद्याने शक्य नसल्याचं शरद पवार यांनी यामध्ये म्हटलेलं आहे. या शरद पवारांच्या सर्व जुन्या भूमिका आहेत. या सर्व जुन्या भूमिकांमध्ये त्यांनी मराठा आरक्षणाला एक प्रकारे विरोधच केलेला आहे. मात्र आता सत्तेत नसताना, महायुती सत्तेत असताना शरद पवार हे मात्र असं म्हणतायत की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, त्यासाठी चर्चा झाली पाहिजे, सरकार सकारात्मक विचार करत नाहीये. आता मात्र शरद पवार यांनी त्यांची भूमिका बदललेली दिसते.
तर मराठा आरक्षणासंदर्भात शरद पवार यांची बदललेली भूमिका आपल्याला स्पष्टपणे दिसते. यासाठी याचाच दाखला देण्यासाठी काही जुन्या वृत्तपत्रांमधली आपण दाखले दिलेले आहेत. मराठा आरक्षण कायद्याने शक्य नसल्याचं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. तर शरद पवार यांची भूमिका आणि यासोबतच खासदार सुप्रिया सुळे यांची भूमिका, या दोघांच्याही भूमिका नक्की काय होत्या त्या आपण आता बघतोय. या त्यांच्या आधीच्या भूमिका आहेत ज्यामध्ये या दोघांनीही मराठा आरक्षणाला अगदी स्पष्टपणे नकार दिलेला आहे. मराठा आरक्षण कायद्याने शक्य नसल्याचं शरद पवार म्हणतायत, तर दुसऱ्या बाजूला मराठा आरक्षणापेक्षाही महत्त्वाचे मुद्दे असल्याचं खासदार सुप्रिया सुळे म्हणतात. मात्र आता महायुतीचं सरकार असताना मात्र या दोघांनीही याच्या अगदी विरोधातली भूमिका घेतलेली आहे. मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे अशी दोघांनीही भूमिका घेतली. त्यामुळे भूमिकेमध्ये झालेला बदल आपल्याला स्पष्टपणे इथे दिसतोय. तर जातीवर आरक्षण नको अशी भूमिका शरद पवार यांनी राज ठाकरे यांनी घेतलेल्या मुलाखतीमध्ये मांडली होती. जातीवर भूमिका, जातीवर आरक्षण नको तर आर्थिकदृष्ट्या आरक्षण द्या असं यावेळेस शरद पवारांनी म्हटलेलं. मात्र आता मात्र शरद पवारांनी त्यांची भूमिका बदललेली आहे. तर शरद पवारांच्या या सर्व भूमिका बदलांवर मनोज जरांगे नक्की काय म्हणतायत पाहूयात.
आता हे काय नुसती घुमाघुमी मराठ्याला, अरे खऱ्या गोष्टी आहेत का त्या? काय आश्वासन मराठ्याला कशाला आश्वासन द्यायचं? मराठ्याला आरक्षण द्यायचं दोघांनी मिळून द्यायचं असलं तुम्हाला, जी एक जीव आहे तुमचा, विकास आघाडी किंवा महायुती, हे काय एकामेकात गैरसमज पसरवण्याचं काम आहे. हे तर कोणी असो, मी महायुतीबद्दल सांगतो आणि महाविकास आघाडीबद्दल सांगतो, हे नुसती घुमाघुमी आहे. द्यायचं आहे ना, काय लागत नाही हो, द्यायचं असल्यावर काही लागत नाही. आता हे काय नुसती घुमाघुमी मराठ्याला, अरे खऱ्या गोष्टी आहेत का त्या? काही आश्वासन मराठ्याला कशाला आश्वासन द्यायचं? मराठ्याला आरक्षण द्यायचं दोघांनी मिळून द्यायचं असलं तुम्हाला, जी एक जीव आहे तुमचा, विकास आघाडी किंवा महायुती, हे काय एकामेकात गैरसमज पसरवण्याचं काम आहे. हे तर कोणी असो, मी महायुतीबद्दल सांगतो आणि महाविकास आघाडीबद्दल सांगतो, हे नुसती घुमाघुमी आहे. द्यायचं आहे ना, काय लागत नाही हो, द्यायचं असल्यावर काही लागत नाही.
तर राज्यभरात मराठा आरक्षणाचा प्रश्न निर्माण झालेला असताना काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षणावर तोडगा काढण्यासाठी सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. आरक्षणावर सर्वांनी चर्चा करून तोडगा काढावा असं म्हणणाऱ्या शरद पवारांनी मात्र या बैठकीला दांडी मारली. एवढंच नाही तर विरोधकांनी या बैठकीला येणं टाळलं आणि यामागे बारामतीहून आलेला फोन कारणीभूत असल्याचा आरोप भुजबळांनी केला. पाहूयात.
महाराष्ट्राचे एक ज्येष्ठ नेते म्हणून पवार साहेबांनी सुद्धा तिथे यायला पाहिजे होतं, परंतु असं सांगितलं जातं की सगळे येणार होते, पण पाच वाजता बारामतीवरून कुणाचा तरी फोन गेला आणि विरोधी पक्षाचे सगळे येणारे नेते यांनी बहिष्कार टाकला.
तर मंत्री छगन भुजबळ यांनी शरद पवार यांच्यावर जोरदार टीका बारामतीमध्ये केली होती आणि या दिवसानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी छगन भुजबळ पवारांच्या भेटीसाठी सिल्वर ओक या निवासस्थानी दाखल झाले. सुरुवातीला राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली, कारण की मंत्री छगन भुजबळ हे शरद पवारांच्या भेटीला गेले होते, कारण माहिती नव्हतं. मात्र पत्रकार परिषद घेत कारण भुजबळांनी स्पष्ट केलं आणि मराठा आरक्षण प्रश्नासंदर्भात पवारांची भेट घेतल्याचं छगन भुजबळ यांनी म्हटलं. शरद पवार हे राज्याचे ज्येष्ठ नेते आहेत आणि या नात्याने शरद पवार यांनीच ओबीसी विरुद्ध मराठा या संघर्षामध्ये हस्तक्षेप करून तोडगा काढावा अशी विनंती करण्यासाठी भुजबळ पवारांकडे गेल्याचं नंतर समजलं.
करणं फार वेगळं असतं, ते प्रत्येकजण आपापला करत असतो, जय पराजय होत असतो. पण सामाजिक प्रश्न सोडवताना जे आहे, तुमचा जो अनुभव आहे, तुमचं जे आयुष्य याच्यामध्ये गेलेलं आहे, राज्यामध्ये प्रत्येक खेड्यामध्ये कोण कसा काय आहे ही तुमची जी माहिती आहे ती आमच्यापैकी सगळ्यांनाच असण्याची काही शक्यता नाही. त्यामुळे तुम्ही त्या मीटिंगमध्ये येऊन सगळ्यांना मार्गदर्शन करायला पाहिजे की हे असं नाही, अशा रीतीने हा प्रश्न सोडवला पाहिजे.
तर मराठा आणि ओबीसी यांच्यातील वाढत्या कलहाच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी सोमवारी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. सह्याद्री अतिथीगृहावर झालेल्या बैठकीबाबत शरद पवार किंवा शिंदे यांची भेट झाली. तर शरद पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये सुमारे वीस मिनिटं चाललेल्या या बैठकीत मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा झाल्याची माहिती समजली. तर पूर्वी मराठा आरक्षण शक्य नाही, जातीवर आरक्षण नको असं म्हणणारे शरद पवार आता मात्र आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्य सरकारला चांगलंच धारेवर धरतायत. सरकारने आरक्षणाच्या मुद्द्यावर दोन्ही समाजाशी वेगवेगळी चर्चा केली आणि हीच मोठी चूक असल्याचं शरद पवार वारंवार सांगतायत. पाहुयात आज घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये, शनिवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये शरद पवार यांनी त्यांची भूमिका कशी बदलली आहे.
की तुम्ही जरांगेंना बोलवा, त्यांच्या सहकाऱ्यांना बोलवा, त्याच्यानंतर ओबीसीच्या संबंधीचा आग्रह धरणारे छगन भुजबळ असतील किंवा काय त्यांचं हाके हाके ना, ते आणि त्यांचे सहकारी त्यांना बोलवा आणि आमच्यासारख्या लोकांची काही उपयुक्तता असेल तर त्यांनाही बोलवा आणि याच्यातून एक वाक्यता करायला सामूहिक आपण प्रयत्न करू, जेणेकरून राज्याचं वातावरण सामाजिक ऐक्याच्या दृष्टीनं अनुकूल राहील.
तर शक्य होतं जेव्हा सरकार होतं तेव्हा मात्र शरद पवारांनी मराठ्यांना आरक्षण दिलं नाही आणि आता मात्र महायुतीचं सरकार असताना तुम्ही दोघांशी वेगवेगळ्या पद्धतीने चर्चा केली, मराठा आंदोलकांशी वेगळी चर्चा केली, ओबीसींशी वेगळी चर्चा केली, त्यामुळे सगळी गुंतागुंत निर्माण झाल्याचं शरद पवार आता सांगतायत. तर शरद पवार यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावरून आता सरकारला चांगलंच धारेवर धरलंय. सरकारने आरक्षणाच्या मुद्द्यावर दोन्ही समाजाशी वेगवेगळी चर्चा करणं हे चूक होतं आणि दोन्ही समाजाशी एकत्र संवाद साधायला हवा होता, तसं झालं असतं तर एवढा तणाव निर्माण झाला नसता, अशा शब्दात शरद पवार यांनी सरकारला फटकारलं. दरम्यान पवार यांनी टीका केल्यानंतर राज्यात वादळ उठलं आणि आता खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शरद पवारांवर टीका केलेली आहे. पाहुयात मुख्यमंत्री शिंदे काय म्हणतायत.
देवेंद्र फडणवीस जी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिले, मी त्यांच्यासोबत होतो. आणि हे आरक्षण दिल्यानंतर हायकोर्टात टिकलं आणि सुप्रीम कोर्टामध्ये सरकार बदलल्यानंतर महाविकास आघाडी ते टिकू शकले नाहीत. जेव्हा जेव्हा मराठा समाजाला न्याय देण्याचं जेव्हा संधी होती तेव्हा त्यांना न्याय दिला नाही. मराठा समाजाच्या जीवावर नेते झाले, राज्यकर्ते झाले, परंतु मराठा समाजाला वंचित ठेवण्याचं काम केलं. जेव्हा जेव्हा संधी होती तेव्हा दिलं नाही, परंतु देवेंद्रजी यांनी दिलेलं आरक्षण ते टिकू शकले नाहीत. कुणाचं कमी न करता देण्याची भूमिका सरकारची आहे आणि म्हणून आमची जशी भूमिका आहे तशी भूमिका सर्वांनी ओपनली घेतली पाहिजे. या राजका राजकीय फायद्यासाठी कुठल्याही समाजाला वेठीस धरता कामा नये. निवडणुका येतात जातात आणि त्यामुळे निवडणुकीपुरतं कुठ-, कुणालाही कुठल्याही समाजाला वापरता कामा नये स्वतःच्या फायद्यासाठी, एवढंच माझं म्हणणं.